तारदाळ परिसरात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तारदाळ ग्रामपंचायत येथे छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषात महाराजांना अभिवादन करण्यात आले. प्रतिमा पूजन सुनील पाटील, सूर्यकांत जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य प्रसाद खोबरे, ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष रमेश नर्मदे, रणजित पोवार, प्रवीण पाटील, सूरज कोळी, नितीन खोचरे, बसंत चौगुले, भाऊसो चौगुले, चंद्रकांत तांबवे, नयनकुमार कांबळे, सुधाकर कदम, जीवन माने आदी उपस्थित होते. या प्रसंगी गौरव जाधव यांनी शिवजन्मकाळ याबद्दल सविस्तर माहिती दिली. गावभाग येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित शिवजयंती प्रसंगी माजी नगरसेवक संजय तेलनाडे, प्रवीण पाटील, विनोद कोराणे, सूर्यकांत जाधव, डॉक्टर संदीप खोत यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे यांच्या हस्ते पुष्पहार व श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. यावेळी विनोद कोराणे, दगडू खोचरे, चंद्रकांत तांबवे, उदय कोळी, कल्लाप्पा पोवार, सागर नाईक, नितीन खोचरे, धनपाल चौगुले, कुमार खोत, दिलीप शिरडोने, सुरेश कोळी, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी शिवप्रेरणा स्तोत्र पठण करण्यात आले. श्री स्वामी समर्थ गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विकास बन्ने यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होऊन शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी रणजित पोवार, कुमार चौगुले, अरविंद बन्ने, जीवन माने, सुनील पोवार, बंडा कोळी आदी उपस्थित होते.